अतिशय आनंदपूर्ण व उत्साही स्वागत सोहळ्यानंतर आजच्या आपल्या कार्यक्रमास उपस्थित पाहुण्यांचा परिचय करून देतील आमच्या नर्सिंग कॉलेजच्या प्राचार्या रेगिना सातवेकर मॅडम. मी मॅडमना विनंती करतो की त्यांनी पाहुण्यांचा परिचय करून द्यावा.
खरंच खूप खास असतात ती लोक, खरंच खूप खास असतात ती लोक, जी वेळ आल्यावर आपल्यासाठी वेळ देतात, जी वेळ आल्यावर आपल्यासाठी वेळ देतात. व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर परमपूज्य स्वामीजी यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आपल्या प्रमुख पाहुण्यांचं मी ओळख करून देते आहे. आपल्या व्यासपीठावरती आपल्या MUHS Nashik विद्यापीठ यांचे pro vice chancellor doctor Milind Nikum sir आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांची मी ओळख करून देत आहे. त्याचप्रमाणे आपले डिबिंग वायर प्रोडक्ट्सचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री रवींद्र फाळके साहेब, सिद्धगिरी हॉस्पिटल रिसर्च सेंटरचे मॅनेजिंग डायरेक्टर माननीय डॉक्टर शिवशंकर मर्जके सर आणि मेडिकल सुपरिटेंडंट डॉक्टर प्रकाश भरमगौडर व सर्व उपस्थित मान्यवर on the dais and off the dais. आता आपल्या pro vice chancellor doctor Milind Nikum सरांची प्रथमतः मी ओळख करून देते. आपल्या डॉक्टर मिलिंद निकुम सरांनी शरीर रचनामधून पदवी व पदव्युत्तर प्रशिक्षण घेतले. वयाच्या 27व्या वर्षी त्यांनी प्रिन्सिपल हे पद भूषविले. त्याचप्रमाणे वयाच्या 43व्या वर्षी MPS professor म्हणून उल्लेखनीय काम करून आपला ठसा उमटविला. Shri Nikum sir, doctor Nikum sir Maharashtra Vidyapeeth Nashik येथे आज प्रो व्हाईस चान्सलर या पदावरती भूषित आहेत आणि मी आपल्या सर्व कॉलेज ऑफ नर्सिंग आणि हॉस्पिटलतर्फे त्यांचे मनपूर्वक स्वागत करते आणि सरांना मी म्हणते की हे आमच्यासाठी खूप भूषणाचं प्रसंग आहे. सरांनी आपल्या ह्याच्यामध्ये कारकिर्दीमध्ये अनेक अध्यक्षपदं भूषविली, जसं की समितीचे अध्यक्ष, परीक्षा समितीचे अध्यक्ष, तक्रार समितीचे अध्यक्ष, सिनेट सदस्य, शैक्षणिक परिषदेचे सदस्य, परीक्षा मंडळाचे सदस्य. शिवाय आपल्या सरांनी, निकुम सरांनी अनेक सोयी उपलब्धी करून दिल्या, जसं की नॅकची मान्यता, त्याचप्रमाणे गुणवत्ता हमी सेलची स्थापना पण सरांच्यापासूनच झाली. शिवाय MUHS फॅकल्टीसाठी मूल्यांकनाची उपलब्धतासुद्धा आपल्या सरांच्या मुळेच आपल्याला उपलब्ध करून दिली गेलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या सरांनी MUHS स्पंदन ही समिती स्थापन केली. शिवाय माजी विद्यार्थ्यांची संघटनाचं स्थापनासुद्धा आपल्या निकुम सरांनी आपल्यासाठी करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे निकुम सरांचा टीचिंग एक्सपिरियन्स हा 22 वर्षांचा आहे आणि सरांनी 26 रिसर्च स्टडीज केलेले आहेत. त्याचप्रमाणे सरांच्या गाठीशी संशोधन प्रकल्प 4 आहेत. अशा आपल्या ह्या प्रो व्हाईस चान्सलर सरांचं मी मनपूर्वक आभार मानते आणि त्यांना हे समर्पण करते. सूर्योदयापासून लाभतो सूर्याचा सहवास, सूर्योदयापासून लाभतो सूर्याचा सहवास, ज्याने मिळते जगण्याची आस, ज्याने मिळते जगण्याची आस. डॉक्टर निकुम सर आपण आहात खास, डॉक्टर निकुम सर आपण आहात खास, आपणासारखा लाभू दे विद्यार्थ्यांना शिक्षणाचा ध्यास, आपल्यासारखा लाभू दे विद्यार्थ्यांना शिक्षणाचा ध्यास. Thank you.